मालगावात हजरत शेख फरीद उरुसाला दहा नोव्हेंबरपासून सुरुवात. मिरज तालुक्यातील मालगाव गावातील भाविकांचे श्रद्धास्थान आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या हजरत शेख फरीद उर्फ बाबाफन यांच्या उरूस सोहळ्याला मोठ्या उत्साहात सुरुवात होत आहे. हा उरूस सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर ते शनिवार पंधरा नोव्हेंबर या कालावधीत विविध धार्मिक व सांस्कृतिक व मनोरंजन आदी कार्यक्रमाच्या माध्यमातून साजरा होणार आहे. या उरुसाचे आयोजन आमदार सुरेशभाऊ खाडे, खासदार विशालदादा पाटील, आमदार इद्रिस नायकवडी, माजी खासदार संजय काका पाटील, माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील, मिरज पंचायत समिती माजी सभापती काकासाहेब धामणे, अरुण राजमाने, सदानंद कबाडगे सर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली असून या सोहळ्याचे अध्यक्षस्थान मालगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच अनिता क्षीरसागर भूषवणार आहेत. उपसरपंच तुषार खांडेकर, गटनेते शशिकांत कनवाडे यांच्यासह सर्व सदस्य, ग्रामस्थ, मान्यवर, उरूस कमिटी यांच्या मार्गदर्शनाखाली हा पारंपरिक उरूस सोहळा पार पडणार आहे. उरुसाची सुरुवात सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर रोजी मानकरी व गावकऱ्यांकडून गंधगलेप या पारंपरिक विधीने होईल, तर मंगळवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी मानाचा गलेफ येणार आहे. या धार्मिक सोहळ्यासोबतच भाविक आणि ग्रामस्थांच्या मनोरंजनासाठी क्रिकेट स्पर्धा, लावणी, ऑर्केस्ट्रा, कवाली, धनगरी ओव्या, एकतारी भजन, सायकल शर्यत, घोडागाडी शर्यत इत्यादींचे मोफत कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. याशिवाय कुस्त्यांचे भव्य मैदान आयोजित करण्यात आले आहे.